नमस्कार मंडळी, कसं आहे ना मंडळी, लोकांना पैसे देऊनसुद्धा लोक कामाला येत नाही. शेती कामाला लोक आता नाहीच म्हणतात. या मोदी सरकारने जेव्हापासनं गहू तांदूळ लोकांना स्वस्तात देण्याचं केलेलं आहे तेव्हापासनं लोक डायरेक्ट शेती कामाला काचकूच करतात. फक्त पोटापुरतं भागलं तर भरपूर झालं त्यांना. आणि आमच्या गावाची अशी परिस्थिती आहे की आमच्या गावाला मजूरच मिळत नाही. सगळेच शेतकरी आहेत, सगळ्यांचीच थोडी थोडी शेती आहे, त्यामुळे इकडं मजूर मिळत नाही. असे सात आठच घर आहेत इथं की त्यांना शेती नाही आहे आणि ते मजुरी करतात. तर सगळे सगळीकडेच अशी परिस्थिती आहे. सगळे शेतकरी म्हणजे त्यांना बोलवतात तर त्यांची ओढ ताणून जाते आणि आपल्या शेतकऱ्यांचे जे बाकीचे शेतकऱ्यांचे कामं आहेत ते लांबणीला पडतात. तर मी आता इथं आलेली उळेच्या शेतामध्ये. मला उळे उपटण्यासाठी एक मजूर पाहिजे होतं, नाही भेटलं, तर मी आता एकटीच उपटते आणि माझ्या शेतात कांदा लागण चालू आहे. अशी आहे आपल्या शेतकऱ्यांची परिस्थिती. मजूर लोकांनी शेतकऱ्यांना खूप गरजू समजून घेतलेलं आहे आणि शेतीमध्ये आपण त्यांना लावणार कामाला तेव्हाच तर ते पण खातील ना. एका हाताने थोडी टाळी वाजते, त्यांना पण गरज आहे कामाची. पण ह्या मोदी सरकारने जेव्हापासनं लोकांना गहू तांदूळ स्वस्त केलेलं आहे तेव्हापासनं लोक काही जास्त काम करत नाही. महिन्याच्या महिने राशन भेटून जातं, मग थोडंफार भाजीपाला घेण्यापुरतं, तेल मीठ घेण्यापुरतं काम करायचं आणि बाकी दिवस मस्त घरात बसून काढायचे. अशी लोकांची परिस्थिती झालेली आहे. तर तुम्ही माझ्या मताशी संमत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.